तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच अनेक घडामोडींचा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. बाराच्या चार बातम्या, बाराच्या या बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. पहिली बातमी आहे ठाकरेंच्या दसरा मेळाव्यासंदर्भात. उद्या ठाकरे गटाचा छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये दसरा मेळावा पार पडणार आहे आणि या मेळाव्यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. ठाकरेंनी मेळाव्यासाठी त्रेसष्ट कोटींचा खर्च केल्याचा आरोप भाजपचे नेते केशव उपाध्ये यांनी केला. त्यावर अद्याप ठाकरे गटाकडून कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही. तर दुसरी आहे बातमी सांगलीमधून. सांगलीमध्ये भाजपची इशारा सभा पार पडणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर जाहीर सभेत करण्यात आलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी आज भाजपची इशारा सभा होणार आहे. आणि तिसरी बातमी आहे ती हिंगोलीमधून. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील वेलतुरा गावामध्ये काल रात्री दोन गटात मोठा राडा झाला. वेलतुरा इथं मिरवणुकीमध्ये बँडवर गोपीचंद माफ करा गोपीनाथ मुंडे यांचं गाणं वाजवल्याने मोठा राडा झाला. आणि चौथी बातमी आहे ती कल्याणमधून. कल्याणच्या एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना टिळा टिकली लावण्यावर बंदी घालण्यात आली आहे. या चारही बातम्या आपण सविस्तर पाहणार आहोत. आणि सुरुवातीला आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी या चारही ठिकाणांवरून आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला आपण जाणार आहोत देवेंद्र यांच्याकडे. देवेंद्र, आपण पाहतोय की ठाकरेंचा दसरा मेळावा उद्या पार पडणार आहे, मात्र या मेळाव्यावरून आता आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली आहे. केशव उपाध्ये यांनी या दसरा मेळाव्याच्या खर्चावरून गंभीर आरोप केला.
नक्कीच सागर, आपण बघतो की ठाकरेंचा दसरा मेळावा जो शिवाजी पार्क मैदानामध्ये पार पडणार आहे तो गेल्या काही दिवसापासून चांगलाच चर्चेत आहे. एकतर ठाकरेंचा हा मेळावा या शिवाजी पार्क मैदानात होईल की नाही अशा पद्धतीची परिस्थिती दोन दिवसापूर्वी होती, कारण मुसळधार पाऊस झाला होता. असं असलं तरी ठाकरे गटाने निर्धार केला होता की तो शिवाजी पार्क मैदानामध्येच दसरा मेळावा पार पडणार. त्याला घेऊन देखील टीका टिप्पणी केली जात होती. भाजपच्या वतीने प्रामुख्याने सांगितलं जात होतं की दसरा मेळावा जो आहे तो साध्या पद्धतीने करा आणि उरलेला खर्च जो आहे तो पूरग्रस्तांना मदतीसाठी द्या. त्यातच आपण बघतो की भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी देखील एक गंभीर आरोप केलेला आहे की ठाकरेंच्या मेळाव्यासाठी जवळपास त्रेसष्ट कोटी खर्च होतात अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे एकीकडे हा दसरा मेळावा चर्चेत आहे, दुसरीकडे उद्या हा दसरा मेळावा पार पडतो, त्याची सर्व प्रकारची तयारी पूर्ण झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती हा सगळा दसरा मेळावा पार पडतो, त्यामुळे ठाकरे काय बोलणार याकडे तर स्वाभाविक सगळ्यांचं लक्ष असेल. त्यासोबत दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र आलेलं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे त्यांच्या राजकीय युतीच्या दृष्टीने देखील उद्याच्या मेळाव्यामध्ये काही संकेत मिळतात आहे का, उद्धव ठाकरे विविध मुद्द्यावरती काय भाष्य करणार आहेत या अनुषंगाने देखील हा सगळा मुद्दा चर्चेत आहे. त्यामुळे उद्याच्या उद्धव ठाकरे यांच्या या दसरा मेळाव्याकडे आणि त्यांच्या भाषणाकडे सबंध राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे.
नक्कीच देवेंद्र, केशव उपाध्ये यांची टीका ही खास करून एकीकडे आपण पाहतोय की राज्यामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि दुसरीकडे आपण पाहतोय की ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला होत असलेला मोठा खर्च. देवेंद्र, तुम्ही आपल्यासोबत राहाच, आपण जाणार आहोत पुढच्या बातमीकडे. सांगलीमध्ये भाजपची इशारा सभा आज पार पडणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर जाहीर सभेत टीका करण्यात आलेली होती, त्या टीकेला या सभेच्या माध्यमातून उत्तर दिलं जाणार आहे. सागर कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, या इशारा सभेकडे कसं पाहायचं याची एक झलकच काल गोपीचंद पडळकर यांनी दाखवून दिली आहे.
अ, काही दिवसांपूर्वी आपणास माहीत आहे की जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर हा सांगली जिल्ह्यातला मोठा वाद सुरू झाला आहे. अर्थात अ, सार्वजनिकरित्या एकमेकांवर खालच्या पातळीवरची भाषा सुद्धा आणि भाषणं सुद्धा सुरू आहेत. त्यातच काही दिवसांपूर्वी जयंत पाटील यांच्या समर्थकांच्या वतीने अ, एक सांगलीमध्ये अ, जयंत पाटलांच्या समर्थनार्थ मेळावा घेतला होता आणि यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आणि गोपीचंद पडळकरांच्या विरोधात अतिशय खालच्या स्तरावरची भाषा वापरण्यात आली गेली होती. त्याला निषेध म्हणून भाजपाच्या वतीने इशारा सभा आजचं आयोजन सांगलीमध्ये करण्यात आलेलं आहे. या सभेमध्ये म-, मुख्यतः भाजपाचे सगळे प्रमुख नेते सांगली जिल्ह्यातले तर उपस्थित राहणारच आहेत, पण त्यांचा रोख सगळ्यांचा असणार आहे तो म्हणजे जयंत पाटील आणि जयंत पाटील. जयंत पाटलांचे जे कारभार आहे, ज्या पद्धतीवर भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे, जयंत पाटलांची जी, अ, राजकीय भूमिका असते याच्या स-, विरोधात सगळे राजकीय नेते भाष्य करतील. काल सुद्धा गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त एक मेळावा आयोजित केला होता आणि गोपीचंद पडळकरांनी प्रचंड जहाल भाषण स्वरूपात केलं गेलेलं आहे आणि थेट जयंत पाटलांच्या, अ, पत्नींवर सुद्धा त्यांनी भाष्य केलं, अ, त्यांच्या आकडेवारीवर त्यांनी टीका केली आणि त्याच्यानंतरनं समाज माध्यमांमध्ये त्याचे पडसाद आता उमटताना दिसत आहेत. आता आजच्या इशारा सभा जी भाजपाच्या स-, अ, वतीने केली जाते त्यामध्ये जयंत पाटलांच्या विरोधात आणि त्यांच्या कारभाराविषयी काय भाष्य केलं जातं याकडे लक्ष आहे. सांगली जिल्ह्याचं राजकारण प्रचंड पेटलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आजची भाजपाची इशारा सभा जी आहे ती नेमकी कोणता रोख धरते, कोणावर टीका किती पातळीवर केली जाते हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
नक्कीच सागर, तुम्ही आपल्यासोबत राहाच. कल्याणमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना टिळा आणि टिकली लावण्यावर बंदी घालण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी अमजद खान सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमजद, पालकांमध्ये संतापाची लाट आहे, शाळा प्रशासनावर आता नेमकी काय कारवाई करण्यात येते?
कल्याणमधील नामांकित शाळा आहे केसी गांधी. या शाळेत विद्यार्थिनींना टिळा टिळक आणि तसेच बांगड्या घात घालण्यावरून बंदी घातली गेली आहे आणि तसेच विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे धागे वापरता येत नाही अशी बंदी घातली आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे जे पदाधिकारी रुपेश भोईर यांनी केला होता. या संदर्भात त्यांनी महापालिकेला तक्रार केली. महापालिकेने संबंधित शाळा प्रशासनाला याचा जाब विचारला, खुलासासाठी नोटीस पाठवलं होतं. या प्रकरणात आता आज एक बैठक पार पडली आहे, ज्यामध्ये शिवसेनेचे जे पदाधिकारी होते ते होते आणि त्यांच्यासोबत शाळा प्रशासनाचे जे संचालक आहेत ते होते आणि पोलीस देखील होते. या संदर्भात जी काही तक्रार आहे पालकांची शाळा प्रशासनाने ऐकून घेतली आणि शाळा प्रशासनाचं म्हणणं आहे की जे काही आम्ही करतोय ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून करतोय असं त्यांच्या असं त्यांची प्रतिक्रिया होती. मात्र जे शिवसेनेचे पदाधिकारी होते किंवा जे पालक होते त्यांच्या आसपास म्हणणं होते की टिकली किंवा टिळा लावण्याने कोणत्याही प्रकारच्या कोणाला इजा होऊ शकते याचे उत्तर द्यावा. त्यांच्याकडे काही उत्तर नव्हतं. सध्या जे शाळेचे जे ट्रस्टी आहे मनोहर पालन यांनी असं स्पष्टीकरण दिलं आहे की या संदर्भात जे काही कारवाई ते करण्यात येईल आम्ही करू. ज्या शिक्षका शिक्षिकेवर मानहानीचे आरोप आहे तिला देखील मेमो पाठवण्यात आलाय. सध्या या ठिकाणी शांतता आहे, परंतु शिवसेना ठाकरे गट आक्रमक आहे की शाळेने जे काही फतवा काढला आहे ते मागे घ्यावा आणि शाळा प्रशासनाचं म्हणणं आहे की आम्ही जे काही केलं ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून केलं आहे. आता शाळा शाळा पुढची प्रक्रिया काय करते आणि ठाकरे गटाची त्यावर काय प्रतिक्रिया असेल हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे.
बरोबर आहे, नक्कीच अमजद, तुम्ही आपल्यासोबत राहा. दरम्यान कल्याणमधील केसी गांधी इंग्लिश स्कूलच्या संचालक स्वप्नाली रानडे यांनी शाळेतील या प्रकारावर नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय ते देखील पाहूया.
सर, इथे जसं मी मगाशी म्हटलं की सर्व जातीय लोक या शाळेमध्ये आहेत. एका जातीतल्या लोकांनी एखादी गोष्ट चालू केली तर दुसऱ्या जातीतली लोक पण चालू केली ते चालू करतील. मग इकडे धार्मिक तेढ शाळेमध्येच निर्माण झाला तर आम्ही सुरक्षा काय, सुरक्षेच्या बाबतीमध्ये आम्ही नेमकं काय करावं हेच तर आम्हाला कोणीतरी सांगावं. ते गाईडलाईन्स घेऊन आम्ही पुढे जाऊ. आणि मुळामध्ये शाळेमध्ये सगळे जे व्यक्ती आहेत ते हिंदूच आहेत. कोणी आपल्या हिंदू धर्माला डागाळेल किंवा हे करेल असं इथे कोण करणारं नाही. उलट आम्ही प्रोत्साहन देतो. पण फक्त धार्मिक टिळा किंवा हे हे हिंदुत्वाचं प्रतीक आहे असं धरून चालणं पण तितकंसं योग्य नाही ठरणार. शाळेच्या बाबतीमध्ये मुलांचं हित हे आम्हाला सगळ्यात पहिलं बघावं लागेल.
आणि पुढची बातमी आहे हिंगोलीमधून. हिंगोलीच्या वेलतुरामध्ये एका मिरवणुकीत गोपीनाथ मुंडे यांचं गाणं लावल्यामुळे मोठा राडा झाला. त्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी समाधान कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. समाधान, नेमकं काय घडलेलं आहे? गोपीनाथ मुंडे यांचं गाणं वाजवलं म्हणून हा राडा झाला.
निश्चित सागर, आपण जर बघायला लागलं तर काल रात्रीची ही घटना आहे आणि दोन समाजामध्ये हा वाद झाला होता. गोपीनाथ मुंडे यांचं दुर्गादेवी यांच्या विसर्जनाच्या वेळी गाणं लावल्यामुळं त्या दोन समाजामध्ये वाद झालेला आहे. हा वाद जो आहे ते किरकोळ स्वरूपात झाला होता. त्यानंतर दगडफेक आणि लाठाकाठ्यांनी मारहाण झाल्याची एक घटना घडली होती. विशेष म्हणजे या दोन्ही समाजाचे जे आहे ते यापूर्वी देखील असा वाद झाला होता. त्यानंतर हा का वाद निपटला होता. त्यानंतर जे काल जे आहे ते दुर्गादेवीची आरती संपन्न झाल्यानंतर जे आहे ते दोन्ही समाज बांधव जे आहे ते महाप्रसादाचा लाभ जे आहे ते दोन्ही समाज बांधवांनी एकत्र घेतला होता. आणि त्यानंतर काही तासातच जे आहे ते मिरवणुकीच्या वेळी केवळ एका गाणं वाजवण्याच्या कारणावरून हा संपूर्ण राडा झालेला आहे. गाणं का वाजवता म्हणून एका गटातील दुसऱ्या गटाने जी विचारपूस केली, त्यानंतर हे वाद झाला होता. वादाचं रूपांतर जे आहे ते दगडफेकीत झालं आणि त्यानंतर दोन्ही गटाकडून जे आहे ते लाठाकाठ्यांनी मारहाण करण्यात आली होती. त्यानंतर जे आहे ते हिंगोलीचे पोलीस जे आहे ते घटनास्थळी दाखल झाले होते. संपूर्ण गावामध्ये सद्यस्थितीला शांतता आहे. दोन्ही गटातील जे जखमी आहेत त्यांना हिंगोलीच्या रुग्णालयामध्ये दाखल करणार आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जे सर्व जखमी आहेत त्यांची प्रकृती सद्यस्थितीला स्थिर असल्या डॉक्टरांकडून सांगण्यात येते. त्याचबरोबर जे आहे ते दोन्ही गटातील जे युवक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर बारा जणांना शेनगाव पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. सागर.
नक्कीच समाधान, त्यामुळे या प्रकरणी आता अधिक काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान चार ठिकाणावरून आमचे चार प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले होते. धन्यवाद देवेंद्र, सागर, अमजद आणि समाधान, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. वळूया पुढच्या बातमीकडे.